नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये नैना आणि कलामध्ये खूप काही भांडण सुरू असते. तर घरातील सर्वजण तेथे नाश्ताच करत असतात. तर सरोजला इतका राग येतो आणि त्या दोघींना इनफ असे बोलून ती शांत राहायला सांगते. सरोज रागाने त्या दोघींना म्हणते की 2च दिवस झाले लग्नाला आणि तुम्ही घराची पूर्णपणे मंडई करून टाकली. तुमची लायकी सुद्धा नाही की चांदेकरांची सून होण्याची. म्हणूनच मला हे लग्न मान्य नव्हते. हे असे एकमेकांवर जोरजोरात ओरडणे, जोरजोरात बोलणे हे तुमच्या घरात चालते, पण चांदेकरांच्या घरामध्ये हे चालणार नाही. आज आबा तुमच्यामुळे अर्ध्यातून उठून गेले, हे लक्षात येते का तुमच्या? तर तेवढ्यात नैना काही एक लक्ष न देता समोरून एक प्लेट घेते आणि त्यामध्ये पोहे घेऊन ती वरती निघून जाते. तर सरोजला इतका राग येतो आणि ती नैनाकडे बघत असते आणि घरातील सर्वजण रोहिणी आणि राहुलला मात्र खूप आनंद होत असतो. सरोज रागाने कलाकडे बघते तर कला खाली बघते. तेव्हा सरोज सुद्धा रागाने नाश्ता न करता आतमध्ये निघून जाते. कलाला खूप वाईट वाटते आणि तिच्या डोळ्यातून चटकन पाणी येते. त्यानंतर इकडे काजलला पेपर्स असतो आणि ती स्टडी करत असते. तेव्हा संगीता म्हणते की हे बघ, आता पेपरची तयारी झाली, त्यामुळे तुला आता निघावे लागेल आणि तू पाण्याची बॉटल, ते हॉलचे तिकीट वगैरे सर्व काही घेतले ना? काजलचे मात्र काही लक्ष नसते आणि ती आपल्या सर्व काही पुस्तकात लक्ष देत असते. तेव्हा संगीता रागवते आणि काय ग, मी काय बोलतेस ते ऐकतेस ना, असे म्हणते. तेव्हा काजल उभी राहते आणि ओ खरे बाई, मी सर्व काही घेतले, तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुम्ही बघतच राहा की तुमची मुलगी पहिला नंबर घेऊन येते की नाही. संगीता म्हणते की अगं पहिला नंबर तू आणशील, परंतु पास तर हो. तेव्हा काजू म्हणते की खरे बाई, अहो काय झाले तुम्हाला, पहिला नंबर येणार म्हणजे पासच होणार ना? सुद्धा येतो आणि हे बघ काजल, पेपर शांत डोक्याने सोडव व्यवस्थित सर्व काही. तर काजल म्हणते की हो. आणि काजल दिनकर आणि संगीताचा आशीर्वाद घेते. संगीता म्हणत असते की पेपरामधील जे प्रश्न आहे ते नीट वाचायचे आणि व्यवस्थित सर्व काही लक्ष देऊन करायचे. आणि तेवढ्यात तेथे सोहम येतो. सोहम म्हणतो की आतमध्ये येऊ का? तर सोहमला बघून तर त्यांना आनंद होतो. तर काजल म्हणते की मित्रा, अरे ये ना आतमध्ये. काजल विचारते की काय रे, तू आज अचानक इकडे? तर सोहम म्हणतो की अगं तुझी एक्झाम आहे, तर म्हटले की तुझ्या आईबाबांना ऑल the best द्यावे. काजल म्हणते की अच्छा मग चालेल, तू त्यांना अगोदर ऑल the best कर, मी निघते आणि बाय, असे करून ती निघायला लागते. तर सोहम म्हणतो की अगं एक मिनिट, मला तुझ्याकडून एक माहिती हवी होती आणि मदतसुद्धा. तू म्हटली होती ना तुझा मित्र एक गॅरेजवाला आहे, त्याचे गॅरेज आहे, मग त्याच्याकडे मला जायचे होते. तेव्हा काजल म्हणते की अरे एवढंच होते, मग फोन करून विचारायचे. पक्या तर आपल्या शब्दाबाहेर नाही, तो घरी येऊन तुझी बाईक घेऊन गेला असता. सोहम म्हणतो की हो, पण मी ह्या साईटला आलो होतो, मग असे वाटले की स्वतःहूनच जावे. काजल म्हणते की आलाच आहे ना, मग चल एकत्र जाऊयात, आधी तुझी मोहीम फत्ते करूयात आणि मग मी माझा जाऊन गड जिंकते. सोहम विचारतो की म्हणजे काय? तर काजल म्हणते की अरे अगोदर तुझी बाईक रिपेरिंगला टाकूयात आणि मग मी माझा जाऊन पेपर इतिहासाचा लिहिते. संगीता हळूच म्हणते की अगं काजल, ते कोण आहे माहिती आहे ना, मग अशी का बोलते, व्यवस्थित बोल. काजल म्हणते की हो, हा तर माझा मित्र आहे. संगीता म्हणते की अगं ते आपल्या नैनीचे दीर आहेत आणि तू त्यांच्याशी असे का बोलतेस? तेव्हा संगीता घाबरतच सोहमला विचारते की आओ सोहमराव, घरी सर्व ठीक तर आहे ना, म्हणजे नैना आणि कला ह्या तर व्यवस्थित ठीक आहे ना? तेव्हा सोहम हा थांबतो आणि थांबतच म्हणतो की हो, त्या अगदी खुश आहेत, त्यांना काय झाले? आणि परत म्हणतो की हिचा पेपर आहे, आम्ही आता जातो. तर सोहम आणि काजल निघून जातात. तेव्हा संगीता देवाला हात जोडते आणि सोहमराव बोलले अगदी तसेच असून दे असे म्हणते. आणि आत्याबाईचं फोन आल्यापासून खरंच खूप भीती वाटते. त्यानंतर इकडे अद्वैत, श्रीकांत काका आणि आबा बसलेले असतात. तर तेथे राहुल येतो आणि त्यांचे काही काम चालू असते. तर अद्वैत विचारतो की काय रे राहुल, काही बोलायचे होते का? तर राहुल म्हणतो की हो, आपल्या बँगलोरच्या क्लायंट ह्या मीटिंगसाठी येणार आहे. लास्ट मीटिंगमध्ये त्यांना आपली डिझाईन इतकी आवडली नव्हती आणि आता ही मीटिंग चांगली व्हायला हवी. अद्वैत म्हणतो की बँगलोरचे क्लायंट म्हणजे मिस्टर स्वामीनाथ, पण ते असे अचानक कसे येतात? मीटिंग तर पुढच्या आठवड्यामध्ये होती. तर राहुल म्हणतो की मला सुद्धा माहिती नाही, परंतु त्यांचा काल मला फोन आला होता आणि ते कोल्हापूरमध्ये येतात आणि इनफॅक्ट मला असे कळले की ते आणखीन ज्वेलर्सला सुद्धा भेटणार, त्यांना याच वीकमध्ये प्रोजेक्ट फायनल करायचा. तेव्हा आबा विचारतात की तुम्हाला कोणत्या प्रोजेक्टबद्दल? तर श्रीकांत सांगतो की बंगलोरला आपल्या काही एक्सपान्शन्स करायच्या, त्याच्यासाठी हा प्रोजेक्ट खूप महत्त्वाचा आहे, पण त्यांना आपली डिझाईन पटत नाही म्हणूनच त्यासाठी ही मीटिंग आहे. तेव्हा आदित म्हणतो की don't वरी, यावेळेस आपली सर्व तयारी झालेली आहे, मी सर्व काही प्रेझेंटेशन्स तयारी केली, आपली डिझाईन आणि क्वालिटी त्यांना नक्की आवडेल, प्रोजेक्ट आपला नक्की फायनल करतील. ते ऐकून आबा अद्वैतवर खुश होतात आणि म्हणतात की अद्वैतने सर्व तयारी चांगली केली, त्यामुळे सर्व काही चांगलेच होणार. आणि अद्वैतला म्हणतात की माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. तर राहुलला खूप राग येतो. तेव्हा अद्वैत आबांना म्हणतात की तुम्ही सुद्धा आबा मीटिंगसाठी या, म्हणजे तुमची सुद्धा त्यांच्याशी ओळख होईल. आबा म्हणतात की अरे आज नको, पुन्हा कधीतरी भेटू. आणि हे बघ अद्वैत, आता यापुढे हे सर्व तुला सांभाळायचे, तुमची नवी पिढी जरा वेगळे विचार असतात आणि आमचे जरा जुने विचार होते. आम्ही घरामध्ये चर्चा करत होतो, परंतु तुम्ही तर आता मीटिंग्स घेतात. आबांच्या तोंडून अद्वैतचे कौतुक ऐकून राहुलला खूप राग येतो. अद्वैत म्हणतो की अहो आबा तसे नाही, परंतु तुम्ही जर आला असता तर आज खरंच खूप बरे वाटले असते. तर आबा म्हणतात की अरे मला आज जरा बरे वाटत नाही. आणि तेवढ्यात तेथे कला जात असते आणि कला लगेच थांबते. तर आबांना विचारते की आबा तुम्हाला बरे वाटत नाही तर मी लिंबू पाणी घेऊन येते, उष्णतेमुळे तुम्हाला त्रास होत असेल आणि ऊनसुद्धा खूप वाढलेले आहे. आबा म्हणतात की अगं नाही नको. तर कला म्हणते की मी डॉक्टरांना पटकन फोन करते. मग आबा म्हणतात की अगं मला काही झालेले नाही, थोडासा थकवा आला फक्त, मी माझ्या रूममध्ये जाऊन जरा आराम करतो. आणि कला आबांना आतमध्ये घेऊन जाते. तर अद्वैत त्यांच्याकडे बघत असतो. तर राहुल विचारतो की दादा, तू ऑफिसमध्ये कधी पोहोचणार? त्या अगोदर आपण थोडेसे डिस्कशन करूयात. अद्वैत म्हणतो की मी थोड्याच वेळात निघेल. तेव्हा राहुल म्हणतो की हो, मी ताराबाई चौकामध्ये भेटतो आणि मी निघतोच लगे. म्हणून राहुल आतमध्ये जातो. त्यानंतर इकडे काजल आणि सोहम बाहेर असतात. सोहमची बाईक काही चालू होत नसते. तर काजल विचारत असते की काय रे, घरी सर्व व्यवस्थित ठीक तर आहे ना? तर सोहम म्हणतो की हो, सर्व व्यवस्थित आहे आणि तू असे का विचारतेस? तेव्हा काजल म्हणते की अरे कारण कसे, कारण तुला मी आज नाही ओळखत, त्यामुळे आता नक्की खरे सांग की घरी नक्कीच काहीतरी राडा झाला ना? सोहम म्हणतो की अगं मी तुला सांगतो, पण तू त्या अगोदर एक प्रॉमिस कर की तू हे सर्व कुणाला नाही सांगणार. तेव्हा काजल म्हणते की म्हणजे 100% राडा आहे, मग आता काय झाले ते पॉईंट टू पॉईंट तू लगेच पटापट सांग. तेव्हा सोहम सांगू लागतो की नैना थोडीशी विचित्र वागते आणि नैना वहिनी ती मुद्दाम कलाताईबरोबर भांडणं म्हणजे उकरून काढण्याचा प्रयत्न करत असते आणि त्यांच्या त्या भांडणामुळे घरातील सर्व वातावरण हे डिस्टर्ब होते. तेव्हा काजलला नैनाचा इतका राग येतो आणि ती नैना दिदी एक वेगळाच प्रकार आहे. त्याच्या अगोदर ती जेव्हा इकडे होती तेव्हा मला आणि ताईला ती असाच त्रास देत होती. ती कधी सरळ वागूच शकत नाही, तिच्यावर कोणत्याही गोष्टीचा परिणाम होतच नाही, कारण ती फक्त कलाताईच्या आयुष्यात प्रॉब्लेम नाही तर तुमच्या सर्वांच्या आयुष्यामध्ये नक्की राहाडे घालून ठेवणार. काजल खूप भडकलेली असते. तर सोहम म्हणतो की अहो गुंड्या भाऊ, जरा थंड घ्या. तेव्हा काजल म्हणते की काय रे, तुला कसे माहिती माझे हे नाव? तेव्हा सोहम म्हणतो की कसे काय की मी ऐकले तुला आणि कलावहिनींना बोलताना गुंड्या. तर काजल म्हणते की ही सर्व चिटिंग आहे, तुम्हाला गुंड्या नाही म्हणायचे, आपल्याला फक्त कलाताईच बोलणार. तेव्हा सोहम म्हणतो की ते नंतर बघूयात, परंतु आता अगोदर तू शांत हो. सर्वात महत्त्वाची गोष्ट काय आहे? तर काजल म्हणते की अरे काही काय, नैना दिदीला अगोदर ठिकाण्यावर आणायचे. तर सोहम म्हणतो की अगं तुझी हिस्ट्रीची एक्झाम आहे अगोदर, त्यामुळे आता शांत हो आणि तुझा जो काही राग असेल तो पेपरवर काढून टाक आणि दणदणीत असे उत्तर त्यामध्ये लिही. काजल म्हणते की अरे यार, तिकडे कलाताईला प्रॉब्लेम आहे, मग मी इकडे लक्ष कसे देऊ, आपले लक्ष लागत नसते. तर सोहम म्हणतो की तू परीक्षा सोडून ह्या सर्व उचापती करते, हे सर्व कलावहिनींना जर समजले तर ती आपल्या दोघांना सुद्धा झापून काढेल. सोहम म्हणतो की हे बघ, अगोदर तू पेपरला जा आणि त्यानंतर मी येथे सर्व काही लाईन उभे करतो, मग ज्याला तू झोडपायची त्याला झोडून काढ. काजल म्हणते की अरे मी कुणाला नाही, पण नैनाताईला अगोदर चांगलीच धुवून काढेल, तू बघतच राहा, तिला मी सोडत नसते. सोहम म्हणतो की झाले का तुझे? तर काजल म्हणते की नाही, आणि यापुढे तुम्हाला कधीही गुंड्या नाही म्हणायचे हे लक्षात ठेव. सोहम म्हणतो की अगं चल, आपल्याला खूप टाइमपास होतोय, आणि गाडीवर बसून दोघे निघून जातात. त्यानंतर इकडे कला आबांना रूममध्ये घेऊन येते आणि त्यांचा बीपी चेक करते आणि आबांचा बीपी चेक करून म्हणते की आबा, तुमचा बीपी लो झाला आणि आबा तुम्ही ह्या गोळ्यासुद्धा घेतलेल्या नाही, म्हणून कला आबांना गोळ्या देत असते. तेवढ्यात रजनी येते आणि काय गं कला, काय झाले असे विचारते.
तर कला म्हणते की आबांचा बीपी लो झाला. तेव्हा कला हळूच म्हणते की मला असे वाटतं की हे सर्व माझ्याचमुळे होते, आजोबांना माझ्यामुळेच त्रास होतो. आबा म्हणतात की अगं सुनबाई, तसे काही नाही, तू असे काही मनात ठेवू नको. रजनी सुद्धा म्हणते की अगं हो कला, तू उगाच त्रास करून घेऊ नकोस, अगोदरच तू पाठदुखीने बेजार झाली, त्यामुळे काळजी करू नकोस. दरवर्षी आबांना उन्हाळ्यात थोडा त्रास होतच असतो, यावर्षी उन्हाळा बघ किती आहे, त्यामुळे हे सर्व होते, तुझ्यामुळे काही नाही झाले ग. कला उठते आणि रजनी मॅडम तसे नाही, कारण नैनाताई या घरात आल्यापासून आमच्यामध्ये खूप भांडण वाढले, त्यामुळे आबांना त्रास होतो. आबा म्हणतात की अगं सुनबाई, तू टेन्शन घेऊ नकोस, आता माझे वय झाले, त्यामुळे अशा छोट्या मोठ्या गोष्टी ह्या होणारच, पण त्या नैनाशी तू नक्की बोल, कारण तू या घरची मोठी सून आहे आणि तुझी धाकटी बहीण आहे म्हणून तुला तिला बोलणे जड जात असेल, पण तिला या घरच्या परिस्थितीची नियमांची जाणीव असणे ही तुझी जबाबदारी आहे. तेव्हा कला म्हणते की हो आजोबा, मी नक्की तिला समजावून सांगेल, तुम्ही काळजी करू नका. तर रजनी म्हणते की आबा, थोडा वेळ तुम्ही पडा आणि स्वयंपाक झाल्यानंतर मी तुम्हाला जेवायला बोलवायला येते. आबा म्हणतात की ठीक आहे. तेव्हा कला मनात आजोबांकडे बघत म्हणते की आजोबा जरी म्हणत असले की सर्व ठीक आहे, परंतु डॉक्टरांना तर एकदा बोलवायलाच हवे. अद्वैत जर असेल तर मी त्याला सांगते की एकदा डॉक्टरांशी तू बोलावून घे. म्हणून कला बाहेर येते तर सरोज आणि अद्वैत बाहेर निघलेले असतात. तर लगेच अद्वैतला बघून कला म्हणते की चांदेकर म्हणते की अद्वैत जरा एक काम होते, थांब. सरोज म्हणते की चल अद्वैत, आपल्याला उशीर होतोय. तेव्हा कला अद्वैत समोर येते आणि अद्वैत माझे एक जरा महत्त्वाचे काम होते. तेव्हा सरोज म्हणते की आम्ही सुद्धा महत्त्वाच्या कामासाठीच बाहेर चाललोय. कला म्हणते की मला माहिती आहे, पण तरी सुद्धा खूप महत्त्वाचे होते. तर सरोज म्हणते की बाहेर जाताना असे अडवायचे नाही, हे सुद्धा तुला माहिती नाही का? कला म्हणते की अहो थोडंसं ऐकून घ्या. तर सरोज विचारते की काय काय ऐकून घ्यायचे तुझे आणि तुझे नेमकं काय चालले हे न ओळखण्या इतकी मी मूर्ख नाही. आणि नेहमी पायरी बघूनच पाय टाकावा, नाहीतर तोल जायला वेळ लागत नाही. नेमकं तुझे काय चालले हे मला सर्व ओळखते आणि हे तू सर्व थांबव, माझ्या मुलाच्या मागे पुढे करायची तुला काही गरज नाही. उगाचच तोंडावर पडण्यापेक्षा माझ्या मुलाच्या आयुष्यातील आणि या घरातील पायरी ओळखून वागायला शिक. कला म्हणते की सरोज मॅडम, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. मी माझ्या कामासाठी नाही तर आजोबांच्या कामासाठी अद्वैतला थांबवले होते. तर अद्वैत लगेच विचारतो की आबांना काय झाले? तर कला म्हणते की आबांचा बीपी लो झालेला आहे. अद्वैत खूप घाबरतो आणि मगाशी म्हणून ते असे म्हणत होते का? तर कला म्हणते की अरे अद्वैत शांत हो, आता ते ठीक आहे. मी त्यांचा बीपी चेक केला, रजनी मॅडम सुद्धा तेथेच होत्या. त्या म्हटल्या की त्यांना उन्हाळ्यात नेहमी असा त्रास होतो. अद्वैत विचारतो की पण आता त्यांना आत्ता बरे वाटते ना? तर कला म्हणते की हो. तरी मला असे वाटतं की एकदा डॉक्टरांना घरी बोलावून घेऊयात आणि तू फोन करून त्यांना घरी बोलावशील का? नाहीतर तू मला नंबर दे, मी त्यांना फोन करते. आणि त्यांचे ह्या महिन्याचे चेकअपसुद्धा राहिलेले आहेत.
अद्वैत म्हणतो की हो, मला माहिती आहे, मी लगेच डॉक्टरांना कॉल करतो आणि त्यांना घरी पाठवून देतो, काही लागले तर तुम्हाला ताबडतोब कॉल कर. तर कला हो बोलते. सरोजला मात्र हे सर्व राग येतो आणि ती कलाला म्हणते की एवढ्यासाठी अद्वैतला थांबायची काय गरज होती, आमचे ते फॅमिली डॉक्टर आहेत, त्यांचा नंबर माझ्याकडे सुद्धा आहे, तुम्हाला विचारायचे मी दिला असता. तर कला म्हणते मी तुम्हाला नंबर सुद्धा मागितला असता, परंतु सरोज मॅडम तुम्ही कधीच माझे काही ऐकून घेत नाही. सरोज मात्र कलाकडे बघत मनात म्हणते की भयानक आहे ही मुलगी, एक दिवस सगळ्यांना एक एक करून अशीच गिळून टाकणार. आणि रागाने अद्वैतला चल असे बोलून ते दोघे निघून जातात. त्यानंतर संध्याकाळ होते, सर्वांना जेवणाची कला आणि अंजू तयारी करत असतात. तर सर्वजण जेवायला येतात. तर आबा विचारतात की काय रे राहुल, एकटाच आला, तुझी बायको कुठे आहे? तर कला म्हणते की आबा मी बोलते तिच्याशी. कला नैनाच्या रूममध्ये येते आणि नैना मात्र मस्त झोपलेली असते. कला म्हणते की अगं नैनाताई चल ना खाली, सर्वजण जेवणाला तुझी वाट बघतात. नैना म्हणते की माझा मूड नाही. कला म्हणते की अगं सर्वजण तुझी वाट बघतात. नैना म्हणते की कशाला, आणि सर्वांना सांग की जेवून घ्या, मला जेव्हा वाटेल तेव्हा मी जेवेल. कला म्हणते की ताई आजोबांचा तसा नियम आहे, या घरात सर्वजण एकत्र जेवतात तसा नियमच आहे आणि तू या घरामध्ये नवीन आहे ना, त्यामुळे सर्वजण तुझी वाट बघतात. नैना रागाने म्हणते की कशासाठी थांबलेत, आणि नैनाला जेव्हा भूक लागेल तेव्हा ती जेवेल, तिच्यासाठी कोणाला थांबायची गरज नाही असे जाऊन सांग. आणि तसेही आता जे खाली बसले आहे त्यांना मी आवडत नाहीच, पण कोणी मला बोलायची एक संधी सुद्धा सोडत नाही, मग कशाला जेवणासाठी थांबायची नाटकं करायची, जेवून घ्यात. कला म्हणते की अगं ताई असे का बोलतेस तू, हे आपलं घर आहे. तर नैना म्हणते की ऐक ना कला, परत तू मला तुझे लेक्चर ऐकू नकोस, तेच तेच तुला बोलायचे असेल तर चल निघ इथून. तसंही तुला सर्वांसमोर मोठेपणा म्हणून मिरवायला खूप आवडते, लग्न होऊन 4च दिवस नाही झाले, पण मी जेवायला किंवा ब्रेकफास्टला खाली येऊन दे, सर्वजण मला फक्त बोलत असतात आणि तू सुद्धा काही वेगळे वागत नाही, त्या सर्वांसमोर माझा अपमान करण्याची एकही संधी तू सोडत नाही. कला म्हणते की अगं ताई तसे काही नाही, आपण आता आपल्या घरी नाही आपल्या सासरी आहोत, मग तिथले काही नियम आपल्याला पाळावेच लागतात आणि ते नियम तू पाळावेत इतकेच माझे म्हणणे आहे, बाकी काही नाही. तर नैना रागाने म्हणते की काय कायम नियम नियम काय चालले ग तुझे हे सर्व, आणि मी या घरातून बाहेरून आले मग ह्या घरातील लोकांनी मला समजून घ्यायला नको का, मी स्वतःला का बदलायचे, असून दे मी उपाशी राहील, तुझा घे जेवून. कला म्हणते की अगं ताई नियमांसाठी नाही, निदान आजोबांसाठी तरी खाली चल, आणि तू जर खाली आली नाही तर त्यांना खरंच खूप वाईट वाटेल. नैना म्हणते की ठीक आहे मी येते जेवायला, पण त्या अगोदर माझी एक अट आहे. तर कला म्हणते की काय अट, कसली अट? तेव्हा नैना म्हणते की तू अद्वैतला असे सांग की आपल्या न्यू कलेक्शनमध्ये जो नेकलेस आलेला आहे ना तो मला हवा.
तो नेकलेस इतका सुंदर आहे, मग तोच नेकलेस मला हवा. तर कला म्हणते, मी तो नेकलेस वगैरे नाही मागू शकत. नैना म्हणते की ठीक आहे, मग मी सुद्धा नाही जेवत, मी राहीन उपाशी. कला म्हणते की अगं ताई, तू असा हट्ट का करतेस, मी सोन्याचा हार कसा मागणार? नैना म्हणते की ते तू तुझे बघ, कारण या घरामध्ये तू सर्व नियम पाळते ना, मग माझे हट्ट कसे पुरवायचे हे तूच ठरव. आणि जोपर्यंत मला तो नेकलेस मिळत नाही तोपर्यंत मी अन्नाचा एकही कण नाही खाणार. तेव्हा कलाला खूप टेन्शन येते आणि लगेच आई ग माझ्या पोटात दुखते असे परत नाटक करत असते. तेव्हा परत ती कलाला म्हणते की तुझा माझे असे कायम दुखणे चालूच असते, माझं बाळ आणि मी उपाशी जर राहिले तरी हरकत नाही आणि खरं तर या अवस्थेमध्ये मला भूक अजिबात सहन होत नाही, पण असून दे, मी राहीन उपाशी. माझ्या पोटातील बाळाचे आणि माझे काही झाले तरी चालेल, परंतु तुझे या घरचे लोक आणि तुझे हे नियम जास्त महत्त्वाचे आहे तुझ्यासाठी. तू जा, माझे असून दे, पोटभर जेव तू. म्हणून नैनाचे आणखीन नाटक सुरू असते. तर कला म्हणते की अगं चल ना खाली जेवणासाठी, मी बघते काय करता येईल ते. तेव्हा नैना खुश होऊन म्हणते की नक्की? तर कला म्हणते की हो, आणि लगेच खुश होऊन उठते आणि येते मी असे बोलून आतमध्ये जाते. तर कलाला खूप टेन्शन येते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कला ही रात्री झोपलेली असते आणि तिच्या त्या गादीवर उंदीर इकडे तिकडे करत असतो. तर कलाला जाग येते आणि कसला आवाज येतो म्हणून समोर बघते तर उंदीर असतो. कला इतकी घाबरते आणि जोरात ओरडत ती बाहेर येते. तेव्हा कलाचा आवाज ऐकून सर्वजण उठून बाहेर येतात. आबा म्हणतात की अगं सुनबाई काय झाले? तेव्हा कला म्हणते की माझ्या रूममध्ये उंदीर आहे. अद्वैत म्हणतो की काय इम्पॉसिबल, ते शक्यच नाही. तर कला म्हणते की हो, तुझा विश्वास नसेल तर तू स्वतः आतमध्ये जाऊन बघ. तेव्हा अद्वैत रूममध्ये येतो आणि कुठे उंदीर म्हणून इकडे तिकडे बघू लागतो. तेवढ्यात अद्वैतच्या पायाखाली उंदीर इकडे तिकडे पळत असतो. अद्वैत सुद्धा इतके आई आई करत घाबरतो आणि धावतच बाहेर येतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.